संध्याकाळी निलेश घरी आला. थकलेला चेहरा पुसतच सोफ्यावर बसला. तेव्हाच गायत्री त्याच्यासमोर येऊन शांत पण ठाम आवाजात म्हणाली, मला तुमच्याशी एक खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. निलेशने बूट काढतच उत्तर दिलं, हो हो, बोल ना. दुपारीही फोन करत होतीस, पण हात मोकळा नव्हता म्हणून उचलू शकलो नाही. आता सांग, काय बोलायचं होतं? गायत्रीने थोडं धीर एकवटत म्हटलं, हे बघा, मला नोकरी करायची आहे. गायत्रीनं एवढंच म्हणायचं होतं, पण जणू तिने काही महास्फोटच केला. निलेश एकदम तडकला, गायत्री, तुला कोणत्या गोष्टीची कमी आहे या घरात? आणि तुला नोकरी वगैरे करायची गरजच काय? आमच्या घरातल्या सुना बाहेर पाऊल ठेवत नाहीत हे तुला ठाऊक आहेच. गायत्रीच्या डोळ्यात राग आणि दुःखाचं मिश्रण उमटलं. ती रागाने उत्तरली, असं का? मग पूनम काय करते? ती या घराची सून नाही का? तिच्यावर हा घराचा नियम लागू होत नाही की नियम फक्त माझ्यासाठीच बनवले आहेत? गायत्रीचं बोलणं निलेशला टोचलं. तो आणखी चिडला, गायत्री, पूनम लग्नाआधीपासून नोकरी करते आणि ती तुझ्यासारखी नाही, जास्त शिकलेली आहे. तिचं इंजिनिअरिंग झालंय आणि तू? तू ते तुझं ग्रॅज्युएशन तरी नीट केलंयस का? की फक्त कागदावरची डिग्री घेऊन बसली आहेस? आली मोठी नोकरी करणारी. हे बोलून निलेशने एक कटाक्ष टाकला आणि व्यंगात्मक हसू काढलं. आणि गंमत म्हणजे तुला नोकरी मिळेल असं खरं तुला वाटतं का? आणि मिळालीच तरी जेमतेम पाच सहा हजार. त्या पैशांनी तू काय भलं करणार आहेस? घर तरी माझ्याच कमाईवर चालणार. मोठी आली दुसऱ्यांसारखी बरोबरी करणारी. गप्प बस, मुलं आणि घर बघ. नोकरी वगैरे करणं तुझ्या बसची गोष्ट नाही. क्रूरता आणि अहंकाराने भरलेल्या निलेशने जणू विजेचा कडकडाटच केला होता. तो नेहमीप्रमाणे गायत्रीला कमी लेखतच बोलत होता. त्याचे प्रत्येक शब्द तिच्या आत्मसन्मानावर वार करत होते, तिच्या मनाला टोचत होते. पण आज मात्र हा घाव ती गप्प राहून सहन करणार नव्हती. कारण तिच्या आत्मसन्मानाला पुन्हा पुन्हा चिरडणाऱ्या या आवाजाला ती आज उत्तर द्यायलाच तयार होती. तिचा आवाज कडक आणि ठाम झाला. ती मोठ्याने म्हणाली, निलेश, मी नोकरी नक्की करणार आणि पैसेही कमवून दाखवणार. राहिली गोष्ट चार पैशांची, हो, ते चार पैसेच माझ्यासाठी मोठे असतील. माझ्यासाठी महत्त्वाचं हे नाही की मी किती कमावते. महत्त्वाचं हे आहे की मला पुन्हा पुन्हा तुमच्यासमोर हात पसरावे लागणार नाहीत आणि नाही ऐकावं लागणार तुमचं असं कुचकं बोलणं.
तिचं हे अनपेक्षित रोखठोक उत्तर ऐकून निलेशच्या चेहऱ्यावरचा रंग उतरला. तो चिडून आणखी मोठ्याने ओरडला, गायत्री, तू गरजेपेक्षा जास्त बोलतेस. मी एकदा नाही म्हटलं ना, म्हणजे नाही. तू नोकरी करणार नाहीस, हा निर्णय अंतिम. आणि बाबाही तुला परवानगी देणार नाहीत. म्हणून स्वप्न पाहायची हिंमत पण करू नकोस. जे मिळतंय त्यात सुखाने राहायला शिक. निलेशचा तो अहंकारी सूर अजूनही घरभर घुमत होता. अचानक मागून कडक पण शांत आवाज आला, का नाही ती स्वप्न पाहणार? आणि गायत्री नोकरी का करणार नाही? असं कोणी सांगितलंय की या घरच्या सुना नोकरी करत नाहीत? निलेश थबकला. गायत्रीने बाहेर पाहिलं. दारात निवेदिताताई उभ्या होत्या. त्यांनी पुढे येत स्पष्ट शब्दात म्हटलं, जर छोटी सून पूनम नोकरी करू शकते तर गायत्री का नाही? माझ्यासाठी दोन्हीही सुना सारख्याच. म्हणून आता गायत्री नोकरी करणार. ही माझी परवानगी आणि माझा निर्णय. आणि पुढे येत त्यांनी गायत्रीच्या डोक्यावर हात ठेवला, माझा आशीर्वाद आणि माझी साथ नेहमी तुझ्याबरोबर असेल सूनबाई. गायत्री थक्क झाली. ज्या सासूबाई आजवर एक क्षणासाठी सुद्धा तिची बाजू घेत नव्हत्या, ज्या प्रत्येक वेळी घराची परंपरा म्हणून तिला थांबवत होत्या, आज त्या तिच्यासाठी छाती काढून उभ्या राहिल्या होत्या. हा बदल, हे समर्थन, ही उभी राहिलेली साथ गायत्रीच्या मनाला पचत नव्हती. तिला तो दिवस आठवला. लग्नाच्या काही महिन्यांनी तिनं नोकरीची इच्छा व्यक्त केली होती. तेव्हा निवेदिताताईंचा आवाज कडक होता, सुना घराबाहेर जात नाहीत. पण आज त्या शांत, ठामपणे तिच्या बाजूने होत्या. या घडामोडींचा अर्थ काय? काय बदललं होतं किंवा कोण बदललं होतं? गायत्रीच्या मनात असंख्य प्रश्नांची वावटळ निर्माण झाली. रात्री घर शांत झालं होतं. निवेदिताताई आपल्या खोलीत विसावल्या होत्या. तेवढ्यात दार हलकंसं उघडलं. गायत्री हळूच आत आली. ती काही न बोलता त्यांच्या पायाशी बसली आणि प्रेमाने पाय दाबू लागली. निवेदिताताईंना जाणवलं की आज त्यांच्या सुनेच्या हातात एक वेगळाच कंप आहे. दुःखाचा, प्रश्नांचा आणि थोड्या कुतूहलाचाही. गायत्री थोडा वेळ शांत राहिली. मग धीर करून म्हणाली, आई, एक गोष्ट विचारू? निवेदिताताईंनी डोळे उघडले, तिच्याकडे पाहिलं आणि मृदू स्वरात म्हणाल्या, हो, बोल ना सूनबाई. काय मनात आहे? गायत्रीचा आवाज थोडा दडपलेला होता. आई, जेव्हा मी या घरात आली तेव्हा तुम्ही नोकरी करण्यासाठी अगदी ठाम नकार दिला होता. पण आज एवढ्या वर्षांनंतर तुम्ही हो कसं म्हणालात? अचानक इतका बदल कसा झाला? तिच्या या प्रश्नात वर्षानुवर्षे साचलेली वेदना होती. निवेदिताताई एकदम शांत झाल्या. मग हळूवार उठून बसल्या आणि गायत्रीच्या डोक्यावर हात फिरवला. जणू काही मनाचे दरवाजे उघडणार होते. त्यांचा आवाज दयाळू आणि खोल झाला. "सूनबाई, त्यावेळी मी पहिल्यांदाच सासू झाले होते. परंपरा, लोक काय म्हणतील, घरात काय चालत आलं याचं ओझं माझ्या डोक्यावर होतं. पण आता? आता मी तुला रोज पाहते. तू कशी शांतपणे तुझ्या वेदना गिळून जगतेस ते पाहते. जेव्हा तू निलेशजवळ एखाद्या छोट्याशा गोष्टीसाठी पैसे मागतेस आणि तो तुला चिडून पैसे देतो, सूनबाई, ते माझ्या हृदयात काट्यासारखं खुपतं." निवेदिताताई बोलताना थोड्या थरथरल्या. आणि जेव्हा तू पूनमला तिच्या कमावलेल्या पैशातून स्वतःसाठी एखादी छोटीशी वस्तू घेताना बघतेस, तेव्हा तुझ्या डोळ्यांमध्ये मी दडवलेली इच्छा पाहिली. ते दाबलेलं स्वप्न पाहिलंय. ते न बोललेलं दुःख पाहिलंय. त्यांच्या डोळ्यात आता ओल चमकू लागली. घरातले लोक जेव्हा तुझी तुलना पूनमशी करतात, तेव्हा माझं मन आतून तुटून जातं. कारण मला माहीत आहे, घरात एका पायावर उभं राहून तू सगळं सांभाळतेस. ह्या परिवारासाठी, माझ्यासाठी, निलेशसाठी, मुलांसाठी. पूनमच्या कामापासून लग्नापर्यंत सगळं तू एकटी करतेस. तू एकटी झटतेस. तरीही तुला कधीच तुझं हक्काचं जगायला मिळालं नाही. गायत्रीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. निवेदिताताईंनी तिच्या हनुवटीला हात लावला. म्हणूनच गायत्री, मला वाटलं तू आता तरी तुझ्यासाठी जगावंस. तू एवढी वर्षं सगळ्यांसाठी जगलीस, आता तुझ्या मनातली एक तरी इच्छा पूर्ण होऊ दे. तू नोकरीचा विचार केला, हा निर्णय तुझ्यासाठीच नाही, तर तुझ्या सन्मानासाठी आहे. तुला स्वाभिमानाने जगायला मिळावं, हाच माझा हेतू होता. त्या क्षणी गायत्रीचं हृदय वितळून गेलं. आज तिला तिच्या सासूबाईंत सासू नव्हे, एक समजूतदार, अनुभवी आई दिसली. निवेदिताताई काही क्षण शांत राहिल्या. जणू भूतकाळाचं दार हळूहळू उघडत होत्या. त्यांचा आवाज दडपलेला वाटत होता आणि त्यात एका कातरतेची छटा होती. तुला माहीत आहे गायत्री, माझ्यासोबतही असंच झालं होतं. गायत्री आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागली. निवेदिताताईंनी हळूच पुढे सांगितलं, जोपर्यंत मी एकटी होते, तोपर्यंत सगळं जग माझ्यासाठी जणू गोड होतं. सगळे माझ्यावर प्रेम करायचे. माझ्या प्रत्येक गोष्टीची दखल घ्यायचे. पण जसं माझ्या छोट्या जाऊबाई घरात यायला लागल्या, सगळं बदलायला लागलं. तुलना, अगदी सततची, न संपणारी तुलना. कधी पैशावर, कधी कपड्यांवर, कधी दागिन्यांवर, तर कधी स्वयंपाकावर, कधी समजुतीवर आणि कधी रूपावर. त्यांचा आवाज थोडा दाटला. प्रत्येक वेळेला दोष माझ्यातच शोधला जायचा. आणि तू विश्वास ठेवणार नाहीस गायत्री, तुझे सासरेही निलेशप्रमाणेच प्रत्येक गोष्टीत मला कमी लेखायचे. ती बघ कशी नीटनेटक्या आहेत. ती जास्त कमावते, ती हुशार आहे. तू थोडी सुस्त वाटतेस. अशा शेकडो बोलांनी माझं मन रोज रगडत होतं. गायत्रीच्या डोळ्यात धस झाल्यासारखं झालं. निवेदिताताई पुढे म्हणाल्या, ते दिवस खूप कठीण होते. मी मोठी सून म्हणून मन मारून शांत राहायचं. हेच शिकावं लागलं. कोणी माझ्यासाठी उभं नव्हतं. कोणी माझं मन विचारलं नव्हतं. मी रडत रडतच जगायला शिकले. त्यांच्या डोळ्यातून आता पाणी गळू लागलं. पण गायत्री, तुझ्यासोबत असं होऊ देणार नाही. मी तुला शब्द देते. त्या शब्दात आईच्या प्रेमाचं वजन होतं, ज्याने आयुष्याचे घाव झेललेले असतात. निवेदिताताईंनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या, मी जे सहन केलं ते तू सहन करू नकोस. प्रत्येक व्यक्तीला स्वतःचं आयुष्य जगण्याचा अधिकार आहे. आणि आता तुझी मुलं मोठी झाली आहेत. मग तू तुझ्या आवडीनुसार नोकरी का करू नये? लोक काय म्हणतील यासाठी तू का थांबायचं? तू दोन पैसे कमी कमवशील, कदाचित थोडं कमी मिळेल, पण ते दोन पैसे तुझ्या सन्मानाचे असतील. ते दोन पैसे तुला परावलंबित्वापासून मुक्त करतील. त्यामुळे तुला दुसऱ्यांकडून ऐकून घ्यावं लागणार नाही. निवेदिताताईंच्या मनातली इतकी वर्षं गाढलेली गोष्ट ऐकून गायत्रीच्या डोळ्यातूनही गंगेसारखं पाणी वाहू लागलं. तिनं त्यांच्या हातांना घट्ट पकडलं. आई, मी किती चुकीची होते. मी कसा विचार केला की तुम्हीसुद्धा इतरांसारखंच मला कमी लेखता. पण तुम्ही तर माझ्यासाठी आईपेक्षा जास्त माझी खरी शुभचिंतक, माझी दिशादर्शक, माझे प्रत्यक्ष गुरु ठरलात. माझ्या मनातलं तुम्ही समजलात, यासाठी मी तुमची आयुष्यभर आभारी राहीन. हे बोलताना गायत्री भावनेने भरून निवेदिताताईंच्या गळ्यात विसावली. जणू वर्षानुवर्षांनी तिला एखादी आई मिळाली होती. पण तेवढ्यात अचानक एक विचार विजेप्रमाणे तिच्या मनात चमकून गेला. सासरे. त्यांचं काय? या विचारानं तिचा चेहरा पांढरा पडला. ती निरागसपणे म्हणाली, पण आई, बाबा तयार होतील का? तेव्हा निवेदिताताईंनी तिचा हात आपल्या हातात घेतला आणि आत्मविश्वासाने म्हणाल्या, अगं, नक्कीच तयार होतील. आणि जरी नाही झाले तरी मी त्यांना तयार करेन. माझ्यासाठी नाही, पण तुझ्यासाठी मी कोणाशीही भांडायला तयार आहे. त्यामुळे तू काहीच काळजी करू नकोस. उद्यापासून नोकरी शोधायला लाग. असं म्हणून त्यांनी प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तेव्हा गायत्री हलक्या आवाजात म्हणाली, आई, मला नोकरी मिळाली आहे. मी पहिल्यांदाच इंटरव्ह्यू दिला होता आणि माझी एका प्रायव्हेट शाळेत शिक्षिका म्हणून निवड झाली आहे. पगार दहा हजार रुपये आहे आणि मला उद्यापासूनच जॉईन व्हायचं आहे. हे ऐकून निवेदिताताई आनंदून गेल्या. अरे वा सूनबाई, ही तर खूप मोठी बातमी आहे. यापेक्षा चांगली नोकरी कुठली असणार? आत्मसन्मान, पैसे आणि एक वेगळीच ओळख. माझा आशीर्वाद नेहमीच तुझ्यासोबत आहे.
आता पूनमही घरातलं अर्धं काम करेल. नोकरी करण्याचं तिचं एकमेव कारणही संपलं. जा आता, थोडा आराम कर. उद्यापासून तुला कामावर जायचं आहे ना? हो आई म्हणत गायत्री आपल्या खोलीत निघून गेली. खरं म्हणजे गायत्रीची धाकटी जाऊ पूनम हिचं लग्न होऊन दोन वर्षं होत आली होती आणि ती जेव्हापासून या घरात आली होती तेव्हापासून घरातले सगळेच लोक तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होते. तिचं प्रत्येक जण कौतुक करायचा. प्रत्येक छोट्या मोठ्या निर्णयात तिचा सल्ला घेतला जायचा. एवढंच नव्हे, सासरेसुद्धा कोणतंही काम तिच्या मताविना करत नव्हते. गायत्रीचा नवरा निलेश ही तिलाच तिच्या पदवी आणि शैक्षणिक गुणवत्तेसाठी गौरवायचा. आणि गायत्री? ती मात्र चोवीस तास फक्त घरकामातच गुंतलेली. सकाळपासून स्वयंपाकघरात काम सुरू होई आणि रात्रीचं जेवण आटोपेपर्यंत प्रत्येक जबाबदारी तिच्याच खांद्यावर. तिच्या कष्टाचं कुणीच मोल मानत नव्हतं, कारण घरात सर्वांचं लक्ष फक्त पूनमकडेच वळलेलं होतं. असो, गायत्रीची पूर्ण रात्र उत्सुकतेने, आतुरतेने आणि थोड्याशा भीतीत गेली. पहाटेचा पहिला उजेड खिडकीतून आत सरकला आणि ती लगेच उठली. सकाळच्या नेहमीच्या धावपळीत तिने सर्वांसाठी नाश्ता बनवला, डबे भरले, दोन्हीही मुलांना उठवून तयार केलं. यानंतर ती स्वतःही तयार होऊ लागली. हे सगळं शांतपणे पाहत असतानाच निलेशच्या मनात मात्र कटू विचारांची धग उठली होती. तो मनातच पुटपुटला, जा, जा तयार हो. पण बघ, जेव्हा बाबा तुझ्या आडवे येतील तेव्हा कळेल तुला कोण पाण्यात आहे आणि कोणाची काय लायकी आहे. असा विचार करतच तो आपली बॅग घेत बाहेर पडला. गायत्रीही मुलांना हाताला धरून त्याच्या मागे बाहेर आली. तेवढ्यात तिचे सासरे जयवंतराव दारी आले आणि तिला पाहताच कडक आवाजात विचारले, "सूनबाई, सकाळी सकाळी कुठे निघालीस? मुलांच्या शाळेत काही काम होतं का?" त्या अचानक विचारलेल्या प्रश्नाने गायत्री काही क्षण गप्प झाली. काय सांगावं, कसं सांगावं? तिच्या ओठांवर शब्द येण्याआधीच निवेदिताताई पुढे आल्या आणि शांत पण ठाम आवाजात म्हणाल्या, "नाही हो, मुलांच्या शाळेत काही काम नाही. मोठ्या सूनबाईला शाळेत शिक्षिकेची नोकरी मिळाली आहे. आज पहिलाच दिवस आहे, म्हणून कामावर जात आहे." हे ऐकून जयवंतराव अक्षरशः संतापून गेले. त्यांचा आवाज संपूर्ण अंगणभर घुमला. तुम्हा दोघी सासू-सुनेचं डोकं फिरलं आहे का? मोठी सूनबाई, आत्ताच्या आत्ता घरात जा. दोन पैशाची नोकरी करून आमच्या घराची इज्जत धुळीस मिळवायला निघाली आहेस. छोट्या सूनबाईला पाहून तू पण नाचायला लागलीस का? अगं, ती या जमान्यातली मुलगी आहे. शिकलेली आहे, हुशार आहे. तिला काय योग्य अयोग्य हे कळतं. पण तू? तुझ्या लग्नाला आठ वर्षं झाली, तरी तू प्रत्येक गोष्टीसाठी आमच्यावर अवलंबून आहेस. ना तुझ्याजवळ शिक्षण, ना दुनियादारी.
आणि तूच आता जगाशी बरोबरी करायला निघालीस? मग ते आणखी रागावून जवळजवळ धडधडत ओरडले, मोठी सूनबाई, मी एकदाच सांगतो, आत्ताच्या आत्ता आतमध्ये जा. त्यांनी रागाने ओरडताच गायत्री जागच्या जागी थिजून उभी राहिली. जयवंतराव एवढं बोलून झाले तरीही गायत्री हलली नाही. कारण ती आज खोलीबाहेर पुन्हा आत जाण्यासाठी नव्हे, तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी घराच्या दाराबाहेर पाऊल टाकणार होती. म्हणूनच न घाबरता ती ठाम आवाजात म्हणाली, बाबा, आजपर्यंत मी तेच केलं जे सर्वांना हवं होतं. पण आज मी ते करणार आहे जे माझ्या मनाला योग्य वाटतं. आणि हो, मी गप्प बसते म्हणजे मी कमजोर आहे, मला अक्कल नाही, मी मूर्ख आहे, असा त्याचा अर्थ होत नाही. उलट हे माझे संस्कार आहेत की आजवर मान खाली घालून सगळ्यांचं ऐकत आले. पण जर मी दुनियादारी दाखवली ना, तर हे घर आत्ताच्या आत्ता कोलमडून जाईल. गायत्रीने आपली छोटी जाऊ पूनमकडे पाहिलं आणि मग तिच्या नवऱ्याकडे, जो बराच वेळ तिला मंद हसत बघत उभा होता. त्या हसण्याला उत्तर देत गायत्री पुढे म्हणाली, आज माझा नवरा असं अर्धवट झाल्यासारखं वागत असतो, त्याला पण मीच कारणीभूत आहे. जर मी त्यांच्या सगळ्या जबाबदाऱ्या माझ्या खांद्यावर घेतल्या नसत्या, तर त्याला एवढं स्वातंत्र्य पण मिळालं नसतं. आणि या सगळ्यानंतर जर मी माझ्या आयुष्याबद्दल विचार करायला सुरुवात केली, तर त्यात चूक काय? बाबा, घरातल्या छोट्या सुनेला प्रत्येक गोष्टीत स्वातंत्र्य दिलं जातं, पण मोठ्या सुनेच्या पायातच बेड्या का घातल्या जातात? का प्रत्येक वेळी माझी तुलना तिच्याशी केली जाते आणि मला वाईट बोललं जातं? का कधी माझ्या कामाची तुलना छोट्या सुनेच्या कामाशी केली जात नाही? ती बाहेर जाऊन काम करते, होय, पण मी मी चोवीस तास घरात राहून काम करते, तिच्यापेक्षा कितीतरी पट अधिक. पण हे कोणालाच दिसत नाही. जर बाहेर जाऊन पैसे कमावणं हा कसोटीचा मापदंड असेल, तर मला का एक संधी दिली जात नाही? सांगा ना बाबा, मला एक संधी का दिली जात नाही? गायत्रीच्या प्रश्नाचं उत्तर आज जयवंतरावांकडे नव्हतं. ते गप्पच मान खाली घालून आत गेले. गायत्रीचा नवरा, दीर आणि पूनम कोणाच्याही तोंडातून शब्द न फुटता आपापल्या ऑफिसला निघून गेले. निवेदिताताई अभिमानाने मोठ्या सुनेची नजर काढत म्हणाल्या, अरे वा गायत्री, आज तर तू सगळ्यांचं तोंड बंद केलंस. आज तू सिद्ध केलंस की तुझं या घरातही तितकंच महत्त्व आहे. जा बाळा, नवीन आयुष्य तुझी वाट बघत आहे. निवेदिताताईंनी तिला देवाचे आशीर्वाद घ्यायला सांगितलं. गायत्रीने त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला आणि पूर्ण आत्मविश्वासाने या जगाशी बरोबरी करायला नव्या प्रवासाला निघाली. निवेदिताताईही तिच्याकडे पाहून आनंदून गेल्या. जणू त्या स्वतःच हरलेलं युद्ध आज त्यांच्या सुनेनं जिंकलं होतं. या बदलाचा परिणाम जयवंतरावांवरही स्पष्ट दिसत होता. निवेदिताताईंकडे नजर नजर भिडवायलाही त्यांना संकोच वाटत होता. कुठेतरी गायत्रीच्या प्रत्येक शब्दाने त्यांना स्वतःच्या चुका आरशासारख्या दिसू लागल्या. ते निवेदिताताईंच्या जवळ आले आणि थरथरत्या आवाजात म्हणाले, निवेदिता, मी किती चुकीचा होतो हे आज उमगू लागलं आहे. जशी मोठी सूनबाई सर्वांच्या दबावाखाली राहिली, तशीच तूही आयुष्यभर माझ्या दबावाखाली राहिलीस. कधी मी पाहिलंच नाही की मोठ्या सुनेचीही काही स्वप्नं असतील, तिचं स्वतःचं आयुष्य असेल, तिलाही पाठिंबा आणि समान वागणूक मिळायला हवी. पण मी काय केलं? मोठ्या सुनेच्या वाट्याला जबाबदाऱ्यांचा डोंगर दिला आणि छोट्या सुनेला डोक्यावर बसवलं. प्रत्येक गोष्टीत तिला महत्त्व दिलं आणि मोठ्या सुनेला तुझ्यासारखंच नेहमी कमी लेखलं. तुझ्या आत्मसन्मानाला मी किती वेळा ठेच पोहोचवली, तुझा आत्मविश्वास कमी केला आणि तू मात्र मन मारून निभावत आलीस. निवेदिता, मला माफ कर. मी तर मोठ्या सुनेचा आभारी आहे. तिने आज माझे डोळे उघडले. जयवंतरावांच्या डोळ्यात पाण्याचे थेंब दाटून आले होते. लग्नाला पन्नास वर्ष झाल्यानंतर आज पहिल्यांदाच जयवंतरावांना स्वतःची चूक जाणवत असल्याचं पाहून निवेदिताताई शांतपणे म्हणाल्या. या पन्नास वर्षांच्या जखमा आहेत. एवढ्या लवकर कुठे भरतात हो त्या? असो, उशिरा का होईना तुम्हाला सत्याची जाणीव झाली, हीसुद्धा देवाचीच कृपा. मोठ्या सुनेने तुमच्या डोळ्यांवरचा पडदा उघडला, नाहीतर तुमच्यासारख्या माणसांना आमच्यासारख्या बायांच्या वेदना कुठे दिसतात? असं म्हणत त्या पुन्हा आपल्या कामात गुंतल्या. संध्याकाळ झाली. घरात सगळ्यांचं परतणं सुरू झालं. सर्वात आधी गायत्री आली. घरात पाऊल टाकताच ती आनंदाने सासूबाईंच्या गळ्यात पडली. Thank you आई. आज तुमच्या मार्गदर्शनामुळे मी माझ्या स्वप्नांना पंख लावू शकले. आज मी खूप आनंदी आहे. सासू-सुनेचं बोलणं रंगात आलं होतं. इतक्यात घराची धाकटी सून पूनम दरवाजातून आत आली. वहिनी, एक कप चहा आणि एक ग्लास पाणी माझ्या खोलीत आणा. मला खूप थकल्यासारखं झालंय. ऑफिसमध्येही डोकं दुखत होतं म्हणून लवकर सुट्टी घेतली. प्लीज लवकर करा. असं म्हणून पूनम खोलीत जात होती, तेव्हाच निवेदिताताईंचा आवाज घुमला, पूनम, आजपासून या घरात प्रत्येकजण आपापलं काम स्वतः करणार. ज्याला चहा हवा, नाश्ता हवा तो स्वतः करून खाणार. या घरात कोणीही कोणाचं नोकर नाही. घरातले सगळे तेवढेच कष्ट करतात, जेवढं तू बाहेर जाऊन करतेस. आणि हो, आता मोठी सूनबाईसुद्धा बाहेर काम करणार आहे. मग सगळं ओझं गायत्रीवरच का? आजपासून दोघींची कामं समान. इतक्यात जयवंतराव खोलीतून बाहेर आले. पूनम, तू चहा बनवणारच आहेस ना? मग सर्वांसाठी बनव.
गायत्रीही कामावरून थकून आली आहे. जयवंतरावांच्या तोंडून हे शब्द ऐकून पूनमचे डोळे विस्फारले. तिचं डोकं दुखणंही क्षणात गायब झालं. ज्या गोष्टीचा तिला सर्वात जास्त अभिमान होता, तो आज धुळीला मिळाला होता. हो बाबा, असं म्हणत ती रागाने स्वयंपाकघरात चहा बनवायला गेली. चहाचा ट्रे घेऊन ती बाहेर आली. तेवढ्यात निलेश आणि तिचा नवरा प्रदीप घरी आले. त्यांच्या नजरा थेट पूनमच्या हातातल्या चहाच्या ट्रेकडे गेल्या. तिचा पडलेला चेहरा पाहताच घरातलं वातावरण कसं बदललंय हे त्यांना लगेच समजलं. एकेकाळी ज्या जागी गायत्री उभी असायची, त्या ठिकाणी आज पूनम चहाचा ट्रे हातात घेऊन उभी होती. दोघे काहीही न बोलता आपल्या खोलीत गेले. निलेश आत येताच त्याची नजर गायत्रीकडे गेली. ती पलंगावर बसून चहा पीत होती. चेहऱ्यावर आत्मविश्वासाची एक वेगळीच चमक होती. आज सकाळपासून जे काही घडलं, ते सारं तिच्यासाठीच फायदेशीर ठरत होतं. निलेश शांतपणे बॅग ठेवून तिच्याजवळ बसला. तिचा हात हातात घेत म्हणाला, गायत्री, मला माफ कर. मी तुला कायम चुकीचं समजलो. पण तू तर एका दिवसात सगळंच बदलून टाकलं. ज्या जागी तुला असायला हवं होतं, तिथे आज पूनम आहे आणि जिथं पूनम असायला हवी होती, तिथे तू आहेस. तुला मानायलाच हवं. क्षणभर थांबून तो पुन्हा म्हणाला, आता एवढी मोठी आनंदाची बातमी आहे, तर गरमागरम भजी आणि चहा बनव ना. पुरुषी अहंकार अजूनही त्याच्यात होता. पण आता गायत्री बदलली होती. ती हसून म्हणाली, सॉरी पतिदेव, चहा भजीसाठी लागणारं सगळं स्वयंपाकघरातच आहे. कृपा करून हात चालवा आणि स्वतः बनवून खा. आज माझा कामाचा पहिला दिवस होता, त्यामुळे मीही खूप दमले. असं म्हणून गायत्री पुन्हा आपल्या कामात रमली आणि निलेश तिच्याकडे अवाक होऊन पाहत राहिला. आज बदललेली गायत्री पाहून निवेदिताताईंच्या मनात तिच्याबद्दल प्रचंड अभिमान दाटला. त्या रात्री घरात नेहमीसारखा गोंधळ, आदेश, उपदेश नव्हते. प्रत्येक माणूस आपलं काम स्वतः करत होता. पाणी हवं तर स्वतः घेणं, कपडे नीट करणं, एकमेकांना हाक मारून बोलावणं नाही. घराचं वातावरण हळूहळू नव्या नियमांना सरकत होतं. पण ही शांतता वेगळी होती. आदराची शांतता. गायत्री आपल्या खोलीत बसून उद्यासाठी फाईल्स तयार करत होती. तिच्या चेहऱ्यावर एक समाधानाची सावली होती. रागाची नाही, सुडाची नाही, तर स्वतःची किंमत ओळखल्याचा आनंद. हॉलमध्ये निवेदिताताई जयवंतरावांच्या शेजारी बसल्या होत्या. थोडा वेळ शांततेनंतर जयवंतराव हळू आवाजात म्हणाले, "निवेदिता, आज मला कळलं, इतकं वर्ष आपण बायांना किती कमी समजत आलो. तू कधी तक्रार केली नाहीस, पण आज माझ्या सुनेने जे दाखवलं ते डोळे उघडणारं होतं." निवेदिताताईंच्या डोळ्यात क्षणभर पाणी दाटलं. त्या म्हणाल्या, "उशिरा का होईना, पण घरातला बदल दिसतोय, तेच पुरेसं आहे." तेवढ्यात हॉलमध्ये पावलांचे आवाज आले. निलेश, प्रदीप आणि पूनम तिघेही शांतपणे एकत्र बसले होते. कुणीही रागावलेलं नव्हतं. फक्त आज प्रथमच त्यांना घरातील स्त्रियांकडून शिकण्यासारखं काहीतरी मिळालं होतं. निलेशने पुढाकार घेतला. "आई, बाबा, आज आम्ही एक निर्णय घेतला आहे." तो म्हणाला. "येणाऱ्या रविवारपासून आठवड्यातील एक दिवस, घराचा संपूर्ण कामाचा दिवस पुरुष करणार. जेणेकरून आम्हालाही समजेल की घर सांभाळणं किती मोठं काम आहे." जयवंतराव शांतपणे मान हलवून म्हणाले, "आणि हा नियम मी स्वतःपासून सुरू करणार आहे." पूनमने लाजेने मान खाली घातली. ती गायत्रीसमोर येऊन म्हणाली, "वहिनी, मला माफ करा. मी नेहमी तुमच्यावरच काम टाकलं. तुम्ही काही बोललातही नाही. पण आज मला कळलं, तुम्हाला किती त्रास होत असेल." गायत्री हळूच हसली. "त्रास नव्हता पूनम, फक्त गैरसमज होता. आता सगळं ठीक होईल." त्या क्षणी घरातील वातावरण पूर्णपणे बदललं. पहिल्यांदाच सवयींचा भार उतरला आणि समानतेचा प्रकाश घरभर पसरला. रात्री सर्वजण एकत्र जेवायला बसले. अनेक वर्षांनंतर पहिल्यांदा गृहिणीची वाट न बघता, घरप्रमुखाची आज्ञा न मानता एक कुटुंब एक समानतेने, आदराने बसलं होतं. जेवणानंतर निवेदिताताईंनी गायत्रीचा हात हातात घेतला आणि म्हणाल्या, "बाळा, तू आमच्या घराला योग्य दिशा दिलीस. कधी कधी बदल हे रागाने नाही, तर धैर्याने होतात आणि आज तू तेच करून दाखवलंस." गायत्रीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तिला जाणवलं, कधी कधी एक दिवस पुरेसा असतो, वर्षानुवर्षं बंद झालेल्या दारांना उघडण्यासाठी. त्या रात्री झोपण्यापूर्वी गायत्रीने आरशात स्वतःकडे पाहिलं. भीतीतून चालणारी गायत्री आता उरली नव्हती. तिच्या जागी उभं होतं एक नवीन रूप. आत्मसन्मानाने उजळलेली स्त्री. आत्मसन्मानासाठी केलेली लढाई म्हणजे उर्मटपणा नसतो. योग्य वेळी स्वतःसाठी आवाज उठवणं हेच तर खरं धाडस असतं. घरातल्या प्रत्येकाच्या कष्टांना आणि स्वप्नांना सन्मान मिळायलाच हवा. तर मित्रांनो, गायत्रीने आपल्या हक्कासाठी उभी राहून योग्य केलं का चुकीचं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.